आणि चांगल्या साईजचे आहे मित्रांनो. आणि बघू शकता मित्रांनो, सगळे जिवंत मासे. बारखानलाच खास खेकडे पकडण्यासाठी आलोय आणि हे खेकडे बारखानला पकडून मरळी सुद्धा पकडायला जाणार आहे मित्रांनो. त्या ज्या पुढची नदी आहे त्या नदीला जाणार आहे. ही सुद्धा मित्रांनो बारकी नदी आहे, पण ही पूर्णपणे आटलेली आहे या साईडचं पाणी. आणि ह्याला काही मरळ नाही. त्या पुढच्या नदीला भरपूर मरळे आहेत. तर तिकडं आता बारखानले तरी 10-15 खेकडीचे पिल्लं पकडणार आहे आणि तिकडं जाऊया परत.
तिचा मोरू पुरायचं ते.
नीट कर
मुऱ्या दाखवायला लागेल.
कट करा आता. तर मित्रांनो, इतकी पकडलेली बारखानली पिल्लं खेकडीची बघू शकताय. आणि भरपूर खेकडे झालेले आहेत. मग इतकी एवढे तर बघू आता, आता भेटलं तर जातं घेऊन. तर चला मित्रांनो, त्या नदीला डायरेक्ट आता गेल्याच्या नंतर दाखवतो.
इकडे.
तर फायनली मित्रांनो, या साईडला येऊन सुद्धा पोहोचलेलो आहे आणि मरळ सुद्धा पकडलेले आहे मित्रांनो. बघू शकता इथं खाली पकडलेले आहे. थांबा तुम्हाला दाखवतोय. आणि त्या साईडला खालच्या साईडला बघू शकताय. आणि चांगल्या साईजचे आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, पिशवी दे. बघू शकता मित्रांनो, चांगले मोठ्या साईजचे सुद्धा भेटलेले आहेत.
पाणी भुईतून निघत आहे गाड्याना.
तर फायनली मित्रांनो, बऱ्याच उशिरानंतर एक मरळ सापडलेले आहे खेकड्याच्या पिल्लावरती. आणि हे अजून सुद्धा काय मरळे निघतात, पण तिकडं लांब लांब तिकडं निघतात, ते लांबदूर काही टाकता नाही येत मित्रांनो, एवढे लांब आहेत तर तिकडं पार निघतात. आणि बघू जर जवळ आले तर मग टाकता येईल मित्रांनो. आणि या साईडला एकदम भारी सुद्धा लोकेशन आहे नदीचं, बघू शकताय, लय जबरदस्त लोकेशन आहे. तर जमलं तर तिकडं वरती जाऊन सुद्धा बघणार आहे, नाही तर मग इथं थोड्या वेळ अजून थांबायचं आहे, नाही घरी सुद्धा जायला लागणार आहे. तर मित्रांनो, त्या त्या साईडला होतो मी त्या पोळावरती आणि तिथं एक मरळ पकडली मित्रांनो, ती आता जे पकडली ते. आणि भरपूर ऊन झालं त्या साईडला मित्रांनो, त्याच्यामुळे आता सावलीला सुद्धा आलेलो आहे मित्रांनो. बघू अजून एखादी भेटली तर भेटली, नाही तर मग घरी सुद्धा जायला लागणार आहे. कारण तर घरी सुद्धा मासे दुसरे मित्रांनो आणलेले आहेत, दुसरे मोठे मासे ते आणलेले सुद्धा आहेत. आणि ते मित्रांनो मार्केटला. आणि मित्रांनो एक सांगायचं आहे, 1000 सबस्क्रायबर झालेले आहेत मित्रांनो, आणि तुमचा मनापासून धन्यवाद करतोय मित्रांनो. आणि असाच मित्रांनो सपोर्ट करत राहा. आणि आता घरी सुद्धा जाणार आहे मित्रांनो, एक मरळ पकडून झालेले आहे, मग एकच भेटलेले आहे आणि बरं झालं एक तरी भेटली, बरंच लांब आलतो. तर चला मित्रांनो, रोहिदास सुद्धा मासे पकडण्यासाठी गेलता आणि त्याला भेटले तर असतीलच. आणि मोठे मासे असतात, मग कटले मासे असतात, कटले रहू असे. आणि ते मार्केटला आता जवळजवळ 3च्या टायमिंगला येईन तो. तर आता आपल्याला सुद्धा जायला लागणार आहे तिकडं, पहिलं घरी आणि घरनं मग मार्केटला. तर चला मित्रांनो, घरी गेल्याच्या नंतर दाखवतोय. तर मित्रांनो, घरी येऊन जवळजवळ 1-1.5 तास झालेला आहे आणि आता 3-3:30 वाजलेले सुद्धा आहेत. मग हे मार्केटला जायचा टाईम झालेला आहे आणि आता मार्केटला जायचे सुद्धा तयारी झालेले आहे. बघू शकता इकडे पिंकी सुद्धा निघालेले आहे, पाटी बिटी सगळे बांधून. तर चला मार्केटला सुद्धा रोहिदास येतोय मासे घेऊन. आणि थोडे ते मोठे मासे असतात म्हणजे ते कापायला सुद्धा लागतात. आणि जमलं मित्रांनो तर मी सुद्धा मदत करणार आहे मित्रांनो. मदत तर काय आपले ते खावलं वगैरे काढायची तेवढी. तर चला मित्रांनो मार्केटला. तर मित्रांनो, रोजच्या सारखं मार्केटला परत एकदा आलेलो आहे. आणि इकडे लोळ्या आणलेल्या आहेत मित्रांनो त्याने, आणि लोळ्याला बघू शकता किती जास्त गिऱ्हाईक आहे. तर दाखवतो तुम्हाला मित्रांनो.
आणि मित्रांनो, जागा सुद्धा नाही पाहण्यासाठी, लय लोक घेतात लोळ्या, लय जास्त गिरायक आहे लोळ्यांना. आणि आपली मरळ इथं ठेवलेली आहे मित्रांनो, जी एक पकडली होती ती. आणि बाकीचे मासे रोहिदास सुद्धा घेऊन येतोय नंतर, मग येतोय तो आता निम्म्या रस्त्यात आलाय, तर बघू परत एकदा दाखवतो. तर बघू शकता मित्रांनो, हे जे झाड आहे ते रात्री पाडलेलं आहे, जे लोक नसताना पाडलेलं आहे मित्रांनो. आणि पूर्णपणे या साईडने लोक बसतात आणि लय भारी झालेलं आहे मित्रांनो, त्या टायमिंगला नाही पाडलेलं ते झाड. आणि अजून बाकीची दोन सुद्धा झाडे आहेत तसलीच, पण हे सुद्धा पूर्णपणे वाकलेलं आहे आणि हे सुद्धा पडू शकते. तर बघू शकता मित्रांनो, सगळं पूर्णपणे ते साईडला ठेवलेलं आहे, तर ठेवलेलं आहे साईडला. आणि आता पूर्णपणे बसता सुद्धा येईन लोकांना. आणि लय अवघड सुद्धा झालतंय ते बसण्यासाठी, बसायला जागाच नव्हती, तर आता एकदम साईडला ठेवून घेतलेलं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, नगरपालिकेवाल्यांनी ते पहिलेच काढायला लागत होते, पण काही काढलेलं नाही ते त्यांनी. आणि बाकीचे अजून सुद्धा एक झाड आहे, ते सुद्धा अवघड बनू शकतंय. तर फायनली मित्रांनो, रोहिदास मासे घेऊन सुद्धा आलेले आहे आणि बघू शकताय एकदम ताजे मासे आणि एकदम फ्रेश म्हणजे जिवंत, अजून सुद्धा आहे जिवंत. आणि बघू शकताय मित्रांनो, सगळे जिवंत मासे आणलेले आहेत, सगळे कटले. आणि बाकीचे रऊ, निर्गल आणि पोपट मासा सुद्धा आहे आणि थोड्या चिल्लप्या सुद्धा आहेत मित्रांनो.
पहिलाच गिराईक कटकट करेल मग म्हणलं होतं. 700.
आणि मित्रांनो, सगळे जिवंत मासे आहेत. मित्रांनो बघू शकताय, आज रविवार आहे तर गिरायक सुद्धा भरपूर आहे. आणि मासे जे नाही ते मासे आहेत मित्रांनो, ते सगळे लोळे मासे आहेत. तिकडे चिलापे, बाकीचे खवले आहेत आणि या साईडला लोळ्या आणि त्या साईडला मित्रांनो वांबे सुद्धा आहेत.
आणि त्या साईडला सुद्धा बघू शकता मित्रांनो, तिकडं कानुशे मासे आहेत. म्हणजे प्रत्येक मासे जे पाहिजे ते आहेत. आणि इथं मित्रांनो शिवडा मासा सुद्धा आहे, बघू शकता. बारका जो रव होता तो साफ करायला सुद्धा घेतलेला आहे. आणि मित्रांनो त्याचा रेट 300 रुपये किलो लावलेला आहे रवचा. आणि तो 3 पावशेर आहे, 3 पावशेरचे आता किती पैसे होतात ते हिशेब करायला लागणार आहे. तर मित्रांनो तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा किती पैसे झाले 3 पावशेरचे 300 रुपये किलोने. तर बघू शकता मित्रांनो, इथं आमचे जे मासे आहेत तिथं भरपूर गिराईक आहे मित्रांनो. आणि आता बघणार आहे मित्रांनो, थोडे जर मदत लागत असेल तर खवले सुद्धा काढून घेणार आहे मित्रांनो. आणि संपलेले सुद्धा आहेत भरपूर मासे. तर मित्रांनो बघू शकता जे सगळे मासे संपलेले आहेत आणि आता शेवटचे 2 राहिले होते ते सुद्धा घेतलेले आहेत मित्रांनो. कारण तर मित्रांनो ताजे मासे असतात जिवंत एकदम, त्याच्यामुळं राहत नाही मित्रांनो मासे. आणि बघू शकता ते गिराईक सुद्धा भरपूर आहे आणि त्यांना अजून सुद्धा पान होते. पण आता शेवटचे जे 2 आहेत ते पण वाटे करून घेतलेले आहेत मित्रांनो त्या गिरायकांनी, थोडे थोडे असे पूर्ण वजन करून त्यांनी वाटे करून घेतलेले आहेत. कारण तर मासे संपलेले आहेत आणि त्यांना अजून सुद्धा.
तो तू साफ तर करायला घे, आम्ही आमचं बघू, तू साफ करायला घे.
तर बघू शकता मित्रांनो गिरायक, आम्हालाच कळत नाही कोणाला कसं द्यावं ते.
ते तर गाडी साईडला लावली हो का?
तर ते आता कसे वाटे करतात ते सुद्धा दाखवतो मित्रांनो, शेवटचे जे 2 कतले राहिलेले आहेत त्यांचे. मित्रांनो बघू शकता ते जो एक काटला होता तो दोन जे गिरायक होते त्यांनी घेतलेला आहे तो निम्मा निम्मा करून. आणि जो शेवटचा काटला आहे मित्रांनो तो तिघा जणात घेणार आहे मित्रांनो. तर तो 3 वाटे करायला लागणार आहे त्याचे.
Received Paytm payment of 250 rupees.
गिरायकांनी ना एक जो काटला होता शेवटचा तो वाटे करून घेतलेला आहे, बघू शकता मित्रांनो. आणि त्याच्यात थोडंसं अवघड सुद्धा झालं. 2.5 किलो पूर्णपणे भरला होता तो, पण ते साफ करल्याच्या नंतर काही थोडं कमी भरतोय तो, त्याच्यामुळं थोडं अवघड पण झालं. आणि तरी झालं कसं तरी केलं ॲडजस्ट. तर झालेलं आहे मित्रांनो आता ओके. आणि फायनली मित्रांनो आमचे मासे सुद्धा संपलेले आहेत मित्रांनो. आणि तर मित्रांनो बघू शकता इकडं अजून बाकीचे लोकांचे मासे सुद्धा आहेत. फायनली मित्रांनो आमचे मासे जिवंत होते, त्याच्यामुळं सगळे पूर्णपणे संपलेले आहेत. आणि अजून बरेचसे लोक खपवतात सुद्धा. तर आमचे मासे सगळ्यांच्या अगोदर सुद्धा संपलेले आहेत, बघू शकताय. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि आजचाच व्हिडिओ पाहायला असेल तर नक्कीच सांगा मित्रांनो. तर मित्रांनो चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.